शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, काय केलं तर मागं आपण इथं एक 500 किलो 265 जातीचा ऊस लावला होता. आता ऊस लावण्याच्या पाठीमागं आपला हेतू होता की आपल्याला घरी भविष्यामध्ये 265 जातीचा ऊस वाढविण्यासाठी बियाणं तयार करायचं होतं, म्हणून आपण त्यासाठी इथं ऊस लावला होता. आता हे जे क्षेत्र तुम्ही बघू शकतात ना, हे 7 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि 7 गुंठ्याचं असूनच्या असून ही लवणाची बाजू, ह्याच्यामध्ये वरच्या रानामधलं पाणी उलतारल्याच्या नंतर इथं पाणी साचत आहे आणि इथं दुसरं पीक कोणतंच दम धरीत नाही. तर ऊस दम धरत आहे म्हणून आपण ऊस लावला होता. पण ऊस लावल्याच्या नंतर कालांतरानं काय झालं बघा, लावायला खूप उशीर झाला, म्हणजे गहू निघून गेला. गहू निघून गेल्याच्या नंतर ऊन वाढलं, ऊन वाढल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये लावला. तर ऊस लावल्याच्या नंतर त्याला आपला एक 2200 का 2400 रुपये त्याला खर्च झाला. बरं होऊ द्या, काय अडचण नाही. पण काय झालं की त्याची उगवण शक्तीच झाली नाही, कारण ऊन वाढल्याच्या नंतर त्याला गाभेमर लागली आणि जमिनीमध्ये ज्या काही प्याऱ्या होत्या का, त्या प्याऱ्या मधलीमधीच सडून खराब झाल्या. मग खराब झाल्याच्या नंतर मी निर्णय घेतला की ऊस हे मोडावं लागतंय. पण मोडायच्या आधी शेतकरी बंधूंनो, अगोदर काय करायचं, पहिला खर्च केलेला आणि पुढं होणारं आणि मागं जे घडलेले का त्याच्यात लय मोठं काय नाही, पण एक 10-5 मिनटं शांत डोक्याने विचार करायचा. आता तुम्हाला सांगतो, हे लावण्यासाठी त्याला रुटर मारलं, त्याला सरी मारली, त्याला आवताच्या पाळ्या झाल्या, बियाणं आणलं बैलगाडीमध्ये इतक्या कुटाण्या करून, त्या बियाण्याचे पैसे गेले आपले, लावणीचा खर्च गेला, सगळं झालं. आणि मोडून काय भेटलं असतं आपल्याला? काहीच भेटलं नसतं. तर मोडता मोडता कॅन्सल केलं, कारण म्हणलं राहू द्या, जे भेटेत ते जगत येईन आणि पुढचा खोडवा झाल्याच्यानंतर हेच ऊस तोडू आपण आणि इथं लावू. तसं केलं आणि ऊस ठेवला. ठेवल्याच्या नंतर पक्षी आपण रान म्हणजे तणमुक्त ठेवलेले, काळं रान ठेवलेले, ते तुम्हाला मी दाखवतो. ऊस बी बघा, नसल्यापेक्षा किती बरा ऊस जमला आहे बरं का, 100% ऊस जमला आहे. आता ह्याचं काही ना काही बेणं तयार होणारच आहे. अगर दुसरीकडे जरी नाही लावलं तर इथल्या जे त्याच्या हे पडेलेत का, म्हणजे सांदा जे पडेलेत का, तूट जी झालेली का, ही तुटाळ नक्की भरून निघणार आहे बरं का. आता बघू शकतात तुम्ही, हे बघा, पूर्णपणे ऊस चांगला आहे. आणि विशेष म्हणजे सांगायची गोष्ट, याला कोणतंच खत दिलं नाही, खत तर खत बी नाही. एक दोन वेळेस हे दांड आहे बघा, ह्या दांडाने बघू शकतात पाणी दिलेलं आहे. पाणी सध्या ह्याला दिलं नाही, कारण कशामुळं की ह्याच्यावरली आपली पातळ झाला म्हणून थोडी मया कमी झाली. मया कमी झाल्यानंतर त्याच्यावर लक्ष दिलं नाही. पक्षी लक्ष कोण्या गोष्टीला दिलं, ह्याच्यात तण मागतं होऊ दिलं नाही. पूर्णपणे तण आहे का, तणमुक्त रान ठेवलेलं आहे. आणि ऊस बी चांगला आहे, आलकड्या बाजूने चांगला आहे आणि पलकड थोडं तुटाळ आहे. तर असू द्या, काय हरकत नाही, त्याला आपण काय नाही त्या तुटीला लावून काढणारच आहेत. तर शेतकरी बंधूंनो, मला ह्या व्हिडिओमधून एक तुम्हाला सांगायचं आहे, कोणतंच पीक मोडून दुसरं पीक घ्यायला परवडत नाही. निदान कोणतं बी पीक एक वर्ष अगर एक पीक त्याचं निघेपर्यंत तरी त्याला ठेवायलाच पाहिजे. आणि ह्या जातीचा आपण आपल्याला माहिती, काही काही शेतकरी बांधव असे त्या 265 जातीचा जे ऊस आहे का, ह्याच्या 8-8 9-9 10-11 इतकाली खोडवे घेते त्या बघा. हे ऊस बघू शकतात, ऊस बी चांगला आहे बरं का. आता तूट झाली त्याला आपणच जबाबदार आहेत, आपल्याकडून उशीर झालता. हे बघा, 1 2 3 4 5, ह्याच्यामध्ये एक 6, म्हणजे 5 5 6 6 कांडे कुठं कुठं आहेत आणि कुठं कुठं नाही. आता हे जी सांद आहे का, हे सांद आपण पूर्णपणे असंच काम नसलं झडी पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. नाही तर बाकी ऊस चांगला आहे बरं का. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. अगर अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटत राहू आपण अशी नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.